नमस्कार. अभिषेकने सर्व काही सांगितलेलं असतं, त्यामुळे सावनीचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. मुक्ता सावनीला म्हणत असते, सावनी, खरं सांगू तर मला तुमच्याकडून या वेळेला अशी अपेक्षाच नव्हती. असं वाटत होतं की तुम्ही सुधारलात. खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून खूप अपेक्षा होती की तुम्ही आता सुधारण्याची खरोखर प्रयत्न करताय आणि मला ते प्रयत्न दिसत सुद्धा होते, पण तुम्ही सुधारण्याची नाटकं करत होतात हे स्पष्ट झालं. सावनी, बस झाली तुमची नाटकं. खरं सांगायचं तर मला आता तुम्हाला या घरात ठेवायचंच नाही. सागर प्लीज पोलिसांना फोन लावा. तेव्हा सागर पोलिसांना फोन लावत असतो. त्यावेळेला सावनी सागरचे पाय धरते. सावनी सागरला म्हणते, सागर प्लीज असं नकोस ना करू. तू जर का असं केलंस तर मग मी काय करू? सागर, मला जेलमध्ये नाही जायचं. हवं तर मी या घरातून बाहेर पडते, तेही कायमचं जाते. पण सागर प्लीज प्लीज सागर, मला तू पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस. त्यावेळेला मुक्ता बोलते, सावनी कितीही हातापाया पडा, कितीही काहीही करा, तरीसुद्धा यावेळेला तुम्हाला आम्ही पोलिसांच्या ताब्यात देणार म्हणजे देणारच. सावनी, प्रत्येक वेळेला तुमच्या चुकांवरती आम्ही अंथरूण नाही घालू शकत. किती काही झालं तरीसुद्धा आता मात्र आम्हाला तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आहे आणि त्यासाठी जमलं तर तुम्ही आम्हाला माफ करा. तेवढ्यात सागरने फोन लावलेला असतो आणि सागरने सर्व हकीकत इन्स्पेक्टर साहेबांना सांगितलेली असते. इन्स्पेक्टर साहेब घरी आलेले असतात. ते सावनीला म्हणतात, चला सावनी कोण आहे त्यातल्या? तेव्हा मुक्ता, या बघा सावनी या आहेत. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब येऊन सावनीच्या हातात बेड्या ठोकतात आणि सावनीला घेऊन जात असतात. तेव्हा सावनी म्हणत असते, मुक्ता मुक्ता असं नको ना करूस, माझं आयुष्य बर्बाद नको ना करूस. मुक्ता एक शेवटची संधी दे ना मला. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही सावनी, मी तुम्हाला शेवटची संधी नाही देणार. आणि शेवटची संधी कशाला द्यायची मी? खरं सांगायचं तर मला आता तुम्हाला संधीच द्यायची नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचं तेच खरं करणार, प्रत्येक वेळेला तुम्ही जे पाहिजे तेच करता आणि आम्ही मात्र तुम्हाला माफ करायचं नाही जमणार. तुम्हाला मात्र आम्हाला पोलिसांच्या ताब्यात द्यायचाच आहे, काही झालं तरी.
तेव्हा मात्र सावनी खूपच निराश झालेली असते. ती स्वतःशीच म्हणत असते, का का सावनी तू अशी वागलीस, आज तुझ्यावरती काय वेळ आले बघ. आणि ती लगेच मुक्ताला म्हणते, मुक्ता मला आदित्यला भेटू देत ना, एकदा शेवटचं मला आदित्यला भेटू दे, त्याला मला बघायचं आहे. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सावनी मला तुमची सगळी नाटकं समजतायत, तुम्ही आदित्यला का भेटू इच्छिता मला सगळं काही कळतंय, पण सावनी खरं सांगू का, प्लीज तुम्ही आता इथून निघून जा, कारण यातच तुमचं भलं आहे. सावनी तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुम्ही आदित्यला भेटावंसं वाटतंय असं सांगाल, कदाचित आदित्यला तुम्ही सांगाल की आता बस झालं आदित्य, मुक्ता आंटीला सांग मला सोडव म्हणून, मी माफी मागते त्यांची. प्रत्येक वेळेला तुम्ही आदित्यची मदत घेऊन आम्हाला तोंडघशी नाही पाडू शकत. तेवढ्यात मात्र आदित्य तिथे आलेला असतो. आदित्य येताच सावनी आदित्यला म्हणते, आदित्य बघ ना रे, बघ ना ही लोकं तुझ्या मम्मासोबत कशी वागतायत, अरे तिला पोलिसांच्या ताब्यात देतायत. आदित्य बाळा वाचवणार आहे तुझ्या मम्माला, असं नको ना करू आदित्य. तेव्हा मात्र मोठ्याने आदित्य बोलतो, बस झालं मम्मा, किती नाटकं करणार आहेस अजून, अगं मला सर्व काही समजलंय, मी सगळं ऐकलं मम्मा, तू कोमल आत्याच्या बाबतीत जे काही केलंस ते खूपच चुकीचं होतं आणि त्याची शिक्षा तुला मिळायलाच पाहिजे, त्यामुळे त्याची शिक्षा तू भोगायचीस, तुला सहजासहजी आम्ही नाही सोडणार, आता मात्र तुला पोलिसांच्या ताब्यात जावंच लागेल. खरं सांगू तर मुक्ता आंटीने जे केलं ते बरोबर केलं. तू मला कितीही काहीही सांगण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आता बस झालं, खरंच बस झालं आदित्य, अरे मला माझं ऐकून तरी घे. तेव्हा आदित्य बोलतो, नाही मम्मा, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आणि खरं सांगायचं तर तू ज्या पद्धतीने घरच्यांशी वागलेस ती पद्धत बघता खरंच तुला जेलमध्ये जायची आवश्यकताच आहे, कारण तू जेलमध्ये राहून तरी सुधारशील. आणि मम्मा खरं सांगू का, मला आज तुला मम्मा बोलायची सुद्धा लाज वाटते. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सावनीला बसलेला असतो. त्याच वेळेला मुक्ता सावनीला बोलते, बघितलं सावनी, मी बोलले होते ना तुम्हाला एक वेळ तुमच्यावरती अशी येईल की तुम्हाला स्वतः आदित्य सुद्धा नाकारेल, आणि आज आदित्यनी तेच केलं. सावनी तुम्ही पूर्णपणे हरलात, तुमची दोन्ही मुलं आता माझ्याकडे आहेत.
खरं सांगायचं तर तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, कारण तुमच्या दोन्ही मुलांवरती संस्कार मी खूप चांगले करेन याची तुम्हाला सुद्धा खात्री असेलच. तेव्हा मात्र सावनी बोलते, मुक्ता तू करतेस ते बरोबर करत नाहीस, मी तुला सोडणार नाही. तेव्हा सागर बोलतो, बघितलं मुक्ता, बघितलं, अजून सुद्धा या बाईची गुरमी गेली नाही, या बाईला अजून सुद्धा आपल्याला त्रास द्यायचाच आहे. जा जा, काय त्रास द्यायचा आहे ना तो आता जेलमध्ये बसून ठरव आणि बाहेर सुटलीस ना की त्रास दे. आम्ही आहोत तुझ्या प्रत्येक संकटाला सामना करायला तयार, पण आताच्या आता मात्र तू इथून जा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सावनीला घेऊन तिथून निघून जातात. तेव्हा आदित्य मुक्ताला मिठी मारतो आणि रडत असतो. त्यावेळेला लगेच मुक्ता आदित्यला म्हणते, आदित्य बाळा रडू नकोस, का रडतोस तू? त्यावेळेला आदित्य बोलतो, मुक्ता आंटी आजपर्यंत मी मम्माला कधीच दुखवलं नाही, ती म्हणेल त्याच्यावरती विश्वास ठेवला, प्रत्येक वेळेला मी तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, पण आज मात्र माझ्या मम्मानी विश्वासघात केला. माझ्या मम्मानी माझा एवढा विश्वासघात केला की परत तिला मम्मा हाक मारू की नको असा विचार माझ्या मनात आलाय. तेवढ्यात मुक्ताचं लक्ष कोमलकडे जातं. कोमल पूर्णपणे निराश झालेली असते. त्याच वेळेला मुक्ता सागरला नजरेने इशारा करते. तेव्हा सागर कोमल जवळ जातो आणि कोमलला म्हणतो, कोमल मला कळतंय, समजतंय, खरं तर आपलंच चुकलं, त्या मुलाची नीट चौकशी करायला पाहिजे होती. तेव्हा कोमल म्हणते, जाऊ देत ना दादा, तो माझ्या नशिबातच नव्हता. आणि खरं म्हणायला गेलं तर मुक्ता वहिनीचे आभार मानायला पाहिजे, मुक्ता वहिनीने माझं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सावनीला जेलमध्ये टाकून मुक्ता सागरने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.